दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरामध्ये वारंवार घडणाऱ्या मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी गुन्हे शाखेचं पथक गस्त घालत असताना न्यू धोंडीबा वस्तीमध्ये चोरलेली मोटरसायकल विक्रीसाठी एक जण बोळात थांबल्याची माहिती मिळाली. यानुसार पोलिसांनी सापळा लावून त्या व्यक्तीस शिताफीनं अटक केली असता अधिक तपासामध्ये चोरी केलेल्या 4 दुचाकी त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्या. मच्छिंद्र उर्फ बापू गोरख गायकवाड, वय 32, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. सोलापूर शहरातील मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्तांनी गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना केल्या. त्यानुसार 5 एप्रिल रोजी फौजदार मुकेश गायकवाड यांचं पथक गस्तीवर असताना संशयित आरोपी याची माहिती मिळाली. त्यानुसार चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली या आरोपीनं दिली. त्यानं आपल्या घरासमोरून चोरलेल्या 4 मोटारसायकली पोलिसांना काढून दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.